नमस्कार मंडळी, तर आज आपण पाण्यातल्या पुरीचा अफलातून सुमधुर भन्नाट चवीचा एक पदार्थ बनवतोय. या अगोदर असा पदार्थ तुम्ही कधीही पाहिला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. बनवायला अतिशय सोपा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मीठ पिठामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मीठ पिठामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही असं पीठ मळून घेऊ शकता किंवा चपाती लाटून जी कणिक शिल्लक राहते ती वापरली तरी सुद्धा चालेल. तर इथे आपलं हे मौसूद पीठ मळून झालेलं आहे, हे बघा. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे दहा मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे, हे बघा. आता याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे आणि छान असं मौसूद देखील झालेलं आहे. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर सुक्या पिठामध्ये बुडवून याची पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपण आता याची पुरी लाटून घेऊया. तर इथे आपली पुरी लाटून झालेली आहे. मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा अशा स्वरूपाची लाटून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पुऱ्या छान अशा लाटून झालेल्या आहेत, हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आणि त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुरी सोडून घ्यायची आहे.
पुरी आपली पाण्यात सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच ही पुरी आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही पुरी पाण्यावरती तरंगलेली आहे, म्हणजे आपली ही पुरी एका बाजूने छान अशी शिजून झालेली आहे. आपण आता हिला पलटी करून घेऊया. आता या बाजूने देखील आपल्याला पुरी छान अशी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पुरी छान अशी शिजलेली आहे. हे बघा, आपण आता हिला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या शिजवून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या पुऱ्या छान अशा शिजवून झालेल्या आहेत. थंड होण्यासाठी आपण ह्या थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपल्या ह्या पुऱ्या छान अशा थंड होतात तोपर्यंत आपण दूध गरम करून घेऊया. त्यासाठी पातेल्यामध्ये मी एक लिटर दूध घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण या दुधाला छान अशी उकळी आणून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आणखीन दोन मिनिटं आपल्याला हे दूध छान असं उकळून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आपलं दूधही छान असं उकळून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर इकडे आपल्या पुऱ्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या कट करून घेऊया. तर एक पुरी आपल्याला अशी पोलपाटावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर हिची अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर सुरीने याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर ही कट केलेली पुरी आपल्याला सुट्टी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पुऱ्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तुपावर छान अशा परतून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. त्यानंतर ह्या चिरलेल्या पुऱ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर दोन ते तीन मिनिटं ह्या पुऱ्या आपल्याला तुपामध्ये छान अशा परतून घ्यायच्या. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या पुऱ्या तुपामध्ये छान अशा परतून झालेल्या आहेत. काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला पुन्हा दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. त्यानंतर तीन लवंगा घालायच्या आहेत. त्यानंतर तीन काळ्या मिऱ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर काजू, बदाम आणि पिस्ते याचे मी काप करून घेतले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर हे काजू, बदाम आणि पिस्ते आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचे. तर इथे आपले काजू, बदाम आणि पिस्ते परतत आले की यामध्ये आपल्याला एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता हे खोबरं देखील आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरं देखील हलक्या सोनेरी रंगावरती परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक लिटर दूध आपण गरम करून घेतलं होतं, यात घालायचं आहे. त्यानंतर पाच ते सहा केशर काड्या यामध्ये घालायच्या आहेत. तर केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर या फोडणीला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या या फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे याचा स्वाद आणखीन वाढेल. त्यानंतर या उकळीमध्ये आपल्याला तुपात परतलेल्या ह्या पुऱ्या घालायच्या आहेत. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं आपले सर्व साहित्य छान असं मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला खीर दोन ते तीन मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पुरी दुधामध्ये छान अशी शिजलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे, छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली वेलची पूड छान अशी मिक्स करून झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली गव्हाच्या कणकेची खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जरी ही पातळ अशी वाटत असली, हे बघा, तरी जसा वेळ जातो तशी ही खीर घट्ट होत जाते, चवीला एकच नंबर लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.